श्री स्वामी समर्थ Navratri म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर येतो तो पहिला सोहळा, घटस्थापना. पण तुम्हाला माहिती आहे का, या घटस्थापनेच्या मागे आहे हजारो वर्षांचा अद्भुत इतिहास, देवीच्या अवताराशी जोडलेली दिव्य कथा आणि छत्रपती shivaji महाराजांच्या काळातील प्रेरणादायी घटना. चला तर मग आज जाणून घेऊया घटस्थापनेचा संपूर्ण इतिहास आणि घराची साफसफाई का केली जाते. घटस्थापना म्हणजेच देवीला आपल्या घरी किंवा मंदिरात साकारणे. या दिवशी मातीच्या भांड्यात स्वच्छ माती घालून ज्वारी किंवा गहू पेरले जातात. वर कलश बसवला जातो आणि त्या घटामध्ये देवीचे शक्ती स्वरूप मानले जाते. पण या विधीचा उगम कुठे झाला? पुराणांमध्ये वर्णन आहे की देवीने महिषासुराचा वध करण्याआधी 9 दिवस ती विविध रूपांत प्रकट झाली. या 9 दिवसांच्या स्मरणार्थ नवरात्र साजरे केले जाते आणि या लढाईच्या प्रारंभी देवीला आवाहन करण्यासाठी घटस्थापना केली गेली. या विधीमुळे पृथ्वीवरील निसर्गशक्ती, पिकांची उगमशक्ती आणि देवीची दैवी ऊर्जा आपल्या घरात येते असे मानले जाते. इतिहास सांगतो, छत्रपती shivaji महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या वेळी तुळजाभवानी मातेची घटस्थापना करून तिचा आशीर्वाद घेतला होता. त्यामुळेच घटस्थापना फक्त धार्मिक विधी नसून स्वराज्य आणि सामर्थ्याचे प्रतीक बनली. प्रत्येक घरात आजही घटस्थापना करताना देवीला आवाहन केले जाते. नवरात्रभर घटामध्ये नवरात्रभर घटामध्ये उगवणारी ज्वारी ही देवीच्या प्रसन्नतेचे, समृद्धीचे आणि जीवनशक्तीचे प्रतीक मानली जाते. या ज्वारीचे विसर्जन करताना देवी आपल्या भक्तांना सुख, शांती, धैर्य आणि आरोग्य प्रदान करते असे श्रद्धाळूंना वाटते. आजच्या आधुनिक युगात सुद्धा घटस्थापना ही आपल्या संस्कृतीची जिवंत परंपरा आहे. घरोघरी मंदिरे, संस्थांमध्ये नवरात्राचा प्रारंभ हाच घटस्थापनेपासून होतो. देवीची ऊर्जा, भक्तांची श्रद्धा आणि परंपरेची ओढ या सगळ्यामुळे घटस्थापना आजही तितकीच महत्त्वाची आहे जितकी शेकडो वर्षांपूर्वी होती. म्हणूनच घटस्थापना हा फक्त एक विधी नसून देवीची शक्ती, परंपरेची जपणूक आणि आपल्या संस्कृतीचे जीवनसूत्र आहे. या नवरात्रात आपण सगळ्यांनी ही परंपरा जोपासूया आणि देवीचा आशीर्वाद घेऊया.
घटस्थापनेपूर्वी घराची स्वच्छता करण्याचे महत्त्व. 1. दैवी ऊर्जेचे स्वागत. नवरात्र हा देवीच्या आवाहनाचा काळ आहे. घटस्थापना म्हणजे देवीला आपल्या घरात आमंत्रण. जिथे स्वच्छता, शुद्धता आणि पवित्रता असेल तिथेच देवीची ऊर्जा प्रकट होते असे शास्त्र सांगते. म्हणूनच घर साफसफाई करून देवीला योग्य वातावरण तयार केले जाते. दुसरे, नकारात्मक शक्तींचा नाश. घरात धूळ, कचरा, जाळलेले दिवे, जळमटे यामुळे तामसिक ऊर्जा वाढते असे मानले जाते. स्वच्छता केल्याने ही नकारात्मकता नाहीशी होते आणि वातावरणात सात्विकता वाढते. त्यामुळे
3. आध्यात्मिक शुद्धता. नवरात्र उपवास, जप, पाठ या सर्व गोष्टींसाठी आत्मशुद्धी जितकी महत्त्वाची आहे तितकीच परिसराची शुद्धता देखील महत्त्वाची आहे. स्वच्छ घरात पूजा केल्याने मन एकाग्र राहते व भक्ती अधिक प्रभावी होते. 4. आरोग्यदायी दृष्टिकोन. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर पावसाळ्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हवेत बुरशी, धूळकण, कीटक जास्त प्रमाणात असतात. या काळात घर नीट स्वच्छ केल्याने आरोग्याचे धोके कमी होतात आणि शुद्ध हवा मिळते. त्यामुळे नवरात्रात उपवास करणाऱ्यांचे आरोग्य चांगले राहते. 5. समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा. शास्त्र सांगते की लक्ष्मी आणि दुर्गा जिथे स्वच्छता आहे तिथेच वास करतात. श्री स्वामी समर्थ.